आज आपण गावरान पद्धतीने मटणालाही लाजवेल अशी झणझणीत चवदार छान वाटण वाटून अशी सोयाबीनची भाजी बनवणार आहोत. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. नमस्कार, मी ज्योती, ज्योतिस किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सोयाबीनची भाजी बनवण्याकरिता मी इथे एक मोठी वाटी सोयाबीन घेतलेले आहे. आपल्याला ते गरम पाण्यामध्ये उकळून घ्यायचे आहे. त्यासाठी मी इथे पातेल्यामध्ये दोन ग्लास इतकं पाणी ठेवलेलं आहे. छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि हळद टाकायची. आपण जे सोयाबीन घेतलेले होते ते टाकायचे आणि चमच्याने मिक्स करायचे. सोयाबीन आपल्याला पाण्यामध्ये उकळून घ्यायचे आहे, म्हणजे त्याचा जो वास असतो तोही निघून जातो आणि छान नरम होतात. दोन ते तीन मिनिटांमध्ये छान अशी उकळी आलेली आहे आणि आता आपण गॅसवरून पातेलं खाली उतरून ठेवायचं आणि मी ते पाण्यामध्येच ठेवलेले आहे, थोडं थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतर मसाला भाजायला घेऊया. गॅसवर मी इथे पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये चिरून घेतलेला एक कांदा टाकलेला आहे. त्यामध्ये एक चमचा तेल टाकलं आणि कांदा आपल्याला छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मी इथे एकसारखं हलवत लालसर होईपर्यंत कांदा छान भाजून घेतलेला आहे. ह्या पद्धतीने आपल्याला छान असा भाजूनच घ्यायचा आहे कांदा. त्यामध्येच मी खोबरं टाकलेलं आहे. छोटी अर्धी वाटी इतकं खोबरं आहे, तेही आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. लाल कलर होईपर्यंत छान भाजायचं आहे. मी इथे कांद्यामध्येच भाजत आहे. कांदाही जो कच्चा राहिलेला असतो तोही छान भाजला जातो. ह्यामध्ये मी दोन चमचे इतकं हरभऱ्याची डाळ, दोन चमचे धनी, अर्धा चमचा खसखस आणि एक तेजपत्ता एवढं टाकलेलं आहे आणि ते छान भाजून घ्यायचं आहे. इतका मसाला मी यामध्ये वापरलेला आहे. छान असा कमी गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मसाला आपला छान भाजलेला आहे. एका ताटामध्ये काढून घेऊया आणि हा मसाला संपूर्ण आपल्याला थंड होऊ द्यायचा आहे. या मसाल्यामध्ये तुम्ही शेंगदाणेही वापरू शकता. तुम्हाला जर चण्याची डाळ वापरायची नसेल तर नाही वापरली तरीही चालते. तोपर्यंत आपण जे सोयाबीन पाण्यामध्ये उकळून घेतलेले होते तेही आता थंड झालेले आहे. एक चाळणी घेतली, त्यामध्ये आपण सर्व सोयाबीन टाकून घेऊया. अगदी थंड नाही झाले, थोडीशी गरमच आहे.
सर्व सोयाबीन मी आज चाळणीवर टाकून घेत आहे आणि आपल्याला संपूर्ण याचं पाणी निथरून घ्यायचं आहे, नाहीतर हे थोडेसे चवीला चांगले लागत नाही. त्यामुळे सर्व पाणी आपलं ह्यामधून निथरून घ्यायचं आहे, काढून घ्यायचं आहे सोयाबीनमधलं. मी इथे सोयाबीनचं पाणी काढून घेतलं. सोयाबीनमधलं पाणी मी सर्व निथरून घेतलेलं आहे आणि मी हे चाळणीतच ठेवणार आहे. त्यानंतर आपल्याला जो भाजून घेतलेला मसाला आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे टाकून घेतलेला आहे. त्यामध्ये कोथिंबीर टाकायची भरपूर सारी, थोडं पाणी टाकायचं, झाकण लावायचं आणि मिक्सरला छान फिरून घ्यायचं. ह्या पद्धतीने मी इथे मसाला वाटून घेतलेला आहे. गॅसवर आता कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण दोन मोठे चमचे तेल टाकूया आणि बारीक केलेला मसाला टाकायचा आहे. मसाला छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. छान तेल सुटेपर्यंत आपल्याला कमी गॅसवर मसाला परतून घ्यायचा आहे. जेवढा तुम्ही मसाला परतून घ्याल तेवढी भाजीला छान चव येते. दोन ते तीन मिनिटांनंतर मसाला आपला छान असा परतलेला आहे, छान त्याला तेल सुटलेलं आहे. त्यामध्ये आपण लाल मिरची पावडर एक चमचा टाकूया, दोन चमचे कांदा लसूण मसाला टाकलेला आहे किंवा गरम मसालाही म्हणू शकता. छान तो मसाल्यामध्ये परतून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा एकसारखा. मसाला आणि मिरची टाकल्यानंतर एक मिनिटभर छान परतून घ्यायचं आहे आणि आपण जे सोयाबीन शिजवलेले होते तेही यामध्ये टाकून घ्यायचे आहे. मी ते सोयाबीनमधलं संपूर्ण पाणी निथरून घेतलं, त्यानंतरच मी मसाल्यामध्ये टाकलेलं आहे आणि मी भाजीमध्ये गरम पाणी वापरत आहे. पाणी टाकायचं भाजीमध्ये, तुम्हाला जेवढी पातळ किंवा घट्ट भाजी लागत असेल तेवढी भाजीमध्ये मी इथे पाणी टाकलेलं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. अजून इथे मी थोडं पाणी टाकलं कारण शिजल्यानंतर ती दाटसर होते भाजी. मिक्स करून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. अगदी नॉनव्हेजच्या भाजीलाही लाजेल अशी ही भाजी छान लागते, चवदार लागते. सोयाबीनच्या भाजीमध्ये खूप सारे विटॅमिन्स राहतात, आपल्या शरीरासाठी आवश्यक असे घटक ह्यामध्ये मिळतात, तर नक्की तयार करून बघा. झाकण ठेवायचं आहे आणि कमी गॅसवर भाजी छान शिजून घ्यायची आहे. मी इथे कमी गॅसवर सहा ते सात मिनिट छान शिजून घेतली. आपली भाजी छान अशी तयार झालेली आहे. बारीक चिरलेली मी इथे कोथिंबीर टाकून घेतली. ह्या पद्धतीने तुम्ही बघू शकता मस्त अशी झणझणीत गावरान पद्धतीने सोयाबीनची भाजी तयार झालेली आहे. नक्की तयार करून बघा आणि आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की Jyotis Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.